नमस्कार माऊली, लाईक डन. खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद दादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. शुभ दुपार तुम्हाला. जेवण वगैरे झालं का तुमचं? जेवण वगैरे झालं का? गुड मॉर्निंग दीदी. 12 बज चुके हैं, गुड मॉर्निंग का टाइम नहीं है अभी. आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. राधे राधे दीदी, आपको भी राधे राधे. आपको भी राधे राधे. बोला दादा, मेसेज करा पटापट. छान छान सर्वांनी थोडा वेळ बोला. माझी लाईव्ह काही जास्त वेळा नसते आणि दिवसातून एकदाच लाईव्ह असते. आज तुमची पोस्ट वाचून खूप छान वाटले. मस्तच लिहिलं आहे, स्वतःसाठी जगायचे. ते मी लिहिलं नाही आहे, ते माझ्या मनातून म्हणजे शब्द आलेले आहेत. मी असं विचार वगैरे करून काही लिहित नाही. आपोआप म्हणजे शब्द निघतात तोंडून आणि आपोआप टाईप होतं सगळं. आणि रिअल गोष्ट आहे ती. माझा आयुष्यातला सर्वात मोठा अनुभव आहे तो. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. राकेश दादा, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. कविताताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश दादा आल्याबद्दल, खरंच मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना शुभ शुभ दुपार. जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
आज तुमच्या ताईची तब्येत जरा एकदमच डाऊन आहे. कधी कधी असं वाटतं ना, एखाद्या दिवशी इतकी तब्येत मला म्हणजे असं स्वतःला म्हणजे भरोसा वाटत नाही माझा स्वतःचा, की कोणता व्हिडिओ माझा शेवट ठरवणार आहे माहीत नाही आहे. पण शेवटच्या क्षणापर्यंत मी काम करत राहणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माझा एक खूप महत्त्वाचा मेसेज आहे, प्रत्येकाने एकमेकाला सपोर्ट करा, कारण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस खूप खूप मेहनत करतो यूट्यूबवर. मी सक्सेस होणार की नाही होणार त्याचा मी विचार कधी केलाच नाही आहे. कविता ताई, व्हिडिओ खूप छान आहे तुमचे. खूप खूप धन्यवाद राकेश दादा. तुमच्या प्रोत्साहनमुळेच थोडंसं मला म्हणजे हिंमत मिळते आणि मी जे पण म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवते, काही दाखवण्याचा प्रयत्न करते आणि समोरच्याला त्याच्यातून काहीतरी नॉलेज भेटावा असा माझा प्रयत्न आहे. त्या व्हिडिओमधून काहीतरी शिकावा प्रत्येकाने. कविता ताई, व्हिडिओ खूप छान आहे म्हणूनच माझा प्रयत्न आहे, दुसरं काही नाही. आणि जितकं होईल तितकं प्रत्येकाने स्वतःसाठी जास्त आयुष्य जगा. नमस्कार, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचं पण. मनापासून धन्यवाद सर्वांचं. वेळात वेळ काढून सर्व आलेले आहेत. कविता ताई बरोबर बोलले, आपण एकमेकांना समजून घेतले पाहिजे. <coughs> तेच मी सांगायचा प्रयत्न करते आणि माझ्या व्हिडिओमधून पण मी प्रत्येकाला काहीतरी शिकायला भेटावं आणि काहीतरी नॉलेज भेटावं त्याच्यातून, हाच माझा प्रयत्न आहे. आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझा प्रयत्न मी काही सोडणार नाही आहे. जितकं मला जमेल तितके छान छान व्हिडिओ बनवून अपलोड करणार आणि सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करा. सर्वांचे एकमेकाचे व्हिडिओ बघत जा वेळात वेळ काढून. आणि कोणाला एक लाईक कमेंट केल्याने काही आपलं धन प्रॉपर्टी जात नाही. एक लाईक केल्याने, एक लाईकने कमेंटने जर कोणाचं चांगलं होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे करायला. कविता ताई बरोबर बोलले, आपण एकमेकाला समजून घेतलंच पाहिजे. हो ना, तेच तर सांगते मी पण. माझाही तोच प्रयत्न आहे, कारण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. त्यातून थोडंसं म्हणजे असं व्हिडिओ बघितल्याने थोडंसं मनाला मन समाधान वाटलं पाहिजे, दुसरं काही नाही.
कविता ताई, व्हिडिओ खूप छान आहे. राकेश दादा, तुम्हाला आवडतं माझे व्हिडिओज? खरंच मला म्हणजे खूप छान वाटतं जेव्हा असं ऐकते ना मी की माझे व्हिडिओ सर्वांना आवडतात. आणि याच्यापुढे मी असाच प्रयत्न करेल की माझ्या आवाजामध्ये छान छान मेसेज देऊ मी तुम्हाला, की त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल. छोट्याशा गार्डनमध्ये माऊ आलेली आहे. <laughs> माऊ बघा कशी आली आहे. राकेश दादा आहेत का तुम्ही? मेसेज करा. आणि जाताना प्लीज सर्वांनी बायचा मेसेज टाका. जाताना बायचा मेसेज करा प्लीज सर्वांनी. मेसेज का थांबलेत? असं बायचा मेसेज न टाकता सर्व जाताना मला काही कळतच नाही गोंधळ. जाताना प्लीज एक बायचा मेसेज टाकत जा.
बोला सर्वांनी, फटाफट मेसेज करा छान छान. दुसऱ्यांसाठी तुम्ही कितीही जीवाचं रान करा, काही उपयोग होत नाही. पालथ्या घड्यावर पाणी. म्हणून माझा एक प्रयत्न आहे सर्वांना सांगण्याचा की स्वतःसाठी आयुष्य जगा. दुसऱ्यांसाठी तुम्ही जीव जरी काढून ठेवला ना, तरी त्या लोकांना काही फरक पडत नाही.